नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी आणखीन एक कविता सादर करणार आहे, तरी ऐका. कवितेचं नाव आहे सकाळ मनाला स्पर्श करणारी. तर अशी ही सुंदर सकाळ स्पर्श मनाला करणारी, अशी ही सुंदर सकाळ स्पर्श मनाला करणारी, स्वच्छ सुंदर ही हवा झुळझुळ वाहणारी, स्वच्छ सुंदर ही हवा झुळझुळ वाहणारी, पारिजातकाचा सुगंध मनाला मोहविणारी, पारिजातकाचा सुगंध मनाला मोहविणारी. कुजबुज ही सारीकडे पाखरांची किलबिल सारी, कुजबुज ही सारीकडे पाखरांची किलबिल सारी, दारी झाली सडा रांगोळी स्नान संध्या पूजेची तयारी, दारी झाली सडा रांगोळी स्नान संध्या पूजेची तयारी, घंटा वाजते आरतीची देवा विठ्ठलाच्या मंदिरी, घंटा वाजते आरतीची देवा विठ्ठलाच्या मंदिरी, माता माऊल्या पूजतात तुळशीला पाणीदारी, माता माऊल्या पूजतात तुळशीला पाणीदारी, मुलं शाळेला निघाली दूध भाकरीची न्याहारी, मुले शाळेला निघाली दूध भाकरीची न्याहारी. सारं करून सवरून माता तयारी ती करी, सारं करून सवरून माता तयारी ती करी, घेतली टोपली डोईवरी धन्याला दही ठेचा भाकरी, घेतली टोपली डोईवरी धन्याला दही ठेचा भाकरी, दिवसभर राबती शेतात दिवा लागणीला येते घरी, दिवसभर राबती शेतात दिवा लागणीला येते घरी, आधी धार काढून गाईची पुन्हा पिठलं भाकरी ती करी, आधी धार काढून गाईची पुन्हा पिठलं भाकरी ती करी. सगळे जेवतात आनंदाने गरम दूध पाजविते वरी, सगळे जेवतात आनंदानं गरम दूध पाजविते वरी, राब राबून दमून भागून झोपे समाधानी ती खरी, राब राबून दमून भागून झोपे समाधानी ती खरी, खेड्यातलं असं हे जीवन मला आवडतं लई भारी, खेड्यातलं असं हे जीवन मला आवडतं लई भारी. रात्र दिवस राबतात सारी तरीही भक्ती देवावरी, रात दिवस राबतात सारी तरीही भक्ती देवावरी, अशी ही सुंदर सकाळ मनाला स्पर्श करणारी, अशी ही सुंदर सकाळ मनाला स्पर्श करणारी, मनाला स्पर्श करणारी. कशी वाटली कविता माझी कमेंटद्वारे कळवा आणि ऐकत राहा नवनवीन कविता, भजनं. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. ऐकत राहा.